Kamthi तालुक्यातील सत्तेचाळीस ग्रामपंचायतीपैकी येरखेडा व बिडगाव ग्रामपंचायतीला नगरपंचायतीचा दर्जा मिळाल्याने उर्वरित पंचेचाळीस ग्रामपंचायतीचे सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी सरपंच पदाचे आरक्षण जाहीर करण्यात आले. तहसील कार्यालय सभागृहात आरक्षण सोडतीचे निरीक्षक तहसीलदार गणेश जगदाडे यांच्या अध्यक्षतेखाली नायब तहसीलदार मयूर चौधरी, पंचायत समिती कामठीचे गटविकास अधिकारी बाळासाहेब यावले, विस्तार अधिकारी गावंडे यांच्या मुख्य उपस्थितीत आरक्षण सोडत काढण्यात आली. तालुक्यातील पंचेचाळीस ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण काढण्यात आले. त्यामध्ये सर्वप्रथम अनुसूचित जातीचे आरक्षण काढण्यात आले. यामध्ये लोकसंख्येच्या टक्केवारीच्या उतरत्या क्रमानुसार एकोणवीसशे पंच्याण्णव ते दोन हजार वीस या दरम्यान अनुसूचित जातीकरिता आरक्षित ग्रामपंचायती वगळून आरक्षण काढण्यात आले. त्याचप्रमाणे सहा वर्षीय चेतराक्षी सपाटे या बालिकेच्या हस्ते ईश्वर चिठ्ठीचा वापर करण्यात आला. त्यानुसार अनुसूचित जातीकरिता आठ ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आल्या होत्या. त्यातील चार ग्रामपंचायती अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित करण्याहेतू ईश्वर चिठ्ठीचा वापर करण्यात आला. अनुसूचित जाती महिलांकरिता Chem Varambha Chikna बाबुलखेडांची आरक्षण निश्चित करण्यात आले. तर वारेगाव, कोराडी, चिखली, पावनगाव ग्रामपंचायतीची अनुसूचित जाती खुल्या प्रवर्गासाठी आरक्षण ठरवण्यात आले आहे. अनुसूचित जमातीकरिता गारला, तरोडी बुजुर्ग या दोन ग्रामपंचायती आरक्षित ठरवण्यात आल्या. त्यातील अनुसूचित जमाती महिलाकरिता ईश्वर चिठ्ठीचा वापर करून अनुसूचित जनजाती महिलांसाठी तरोडी बुजुर्ग आरक्षित करण्यात आले. तर गारला ग्रामपंचायत अनुसूचित जमाती खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या. नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग आरक्षित ग्रामपंचायतीसाठी बारा ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आल्या. त्यातील सहा ग्रामपंचायती नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित करण्यात हेतू वापर करण्यात आलेल्या ईश्वर चिठ्ठीनुसार सोनेगाव राजा, कापसी बुजुर्ग, लोणखैरी, आवंढी, वडोदा व गादा ग्रामपंचायत आरक्षित करण्यात आले. तर उमरी, लिहिगाव, खसाळा, खैरी, दिघोरी, भिलगाव या नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या. तसेच सर्वसाधारण प्रवर्गासाठी तेवीस ग्रामपंचायत आरक्षित करण्यात आल्या. त्यातील बारा ग्रामपंचायतीचे ईश्वर चिठ्ठीने सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या. त्यामध्ये आडका, आजनी, भोवरी, भुगाव, बिना, कढोली, कवठा, केसोरी, महालगाव, परसाड, रणाळा, टेमसना आरक्षित करण्यात आल्या. तसेच सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी अकरा ग्रामपंचायत आरक्षित करण्यात आल्या, ज्यामध्ये भामेवाडा, घोरपड, गुमथळा, गुमथी, जाखेगाव, खापा, खेडी, नाना मांगली, नेरी, शिवणी, सुरादेवीचा समावेश आहे.
याप्रसंगी तालुक्यातील माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे माजी सभापती, उपसभापती तसेच ग्रामपंचायत आजी माजी सरपंच, उपसरपंचसह वरिष्ठ नागरिकगण मोठ्या संख्येत उपस्थित होते.
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल नव्वद टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर एक, राम मंदिर road, Kamthi. Mobile number seven eight seven five seven five one eight one zero.